पुढील काही दिवसात जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे शासनाने बघा लाडक्या बहिणींना गिफ्ट दिलं आणि ते गिफ्ट म्हणजे डबल गिफ्ट. हो लाडक्या बहिणींनो, डबल गिफ्ट तुम्हाला सुरू झालं. तर डबल गिफ्टमध्ये बघा तुम्हाला जानेवारीचा हप्ता पण वाटप सुरू झालेला आहे. आज जानेवारीचा हप्त्याचे 1500 रुपये वाटप सुरू झालेले आहे आणि पुढील हप्ता फेब्रुवारी, तर फेब्रुवारीचा पण हप्त्याचे 1500 रुपये वाटप सुरू झालेले आहेत. आणि बघा अजून तुम्हाला एक माहिती देतो मी, तर 14,340 रुपये संदर्भात पण एक महत्त्वाची अपडेट आहे. तर या अपडेट आहेत आजच्या टॉप अपडेट ज्या तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. हे बघा लाडक्या बहिणींनो, तुम्ही सर्वजण वाट बघत होते जानेवारीच्या हप्त्याची, फेब्रुवारीच्या हप्त्याची. तर डबल गिफ्ट शासनाकडून पुढे झेडपीच्या निवडणूक आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, त्यामुळे तुम्हाला जानेवारीचा हप्त्यासोबत फेब्रुवारीचा पण हप्ता दिला जात आहे. 1500 1500 वाटप सुरू झाली. सर्वात मोठी आनंदाची बातमी. आणि 14,340 रुपये संदर्भात पण महत्त्वाची अपडेट आहे, ती अपडेट पण सांगतो. आजचा हा व्हिडिओ फारच दमदार आहे माझ्या सर्व माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व माहिती सांगतो एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये, आपल्या गावरान भाषेमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला भेटणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, फक्त पहा माहिती. चला लाडक्या बहिणींनो, हे बघा मकर संक्रांतीच्या पहिलेच तुम्हाला डबल गिफ्ट मिळत होतं, परंतु काँग्रेस कमिटी यांच्याकडून निवडणूक आयोगाला पत्र पाठवण्यात आलं होतं. त्यामध्ये काय म्हटलं होतं की निवडणूकच्या पहिले 2 हप्ते देणं हे चांगलं नाही असं काँग्रेस कमिटी म्हणत होतं. त्यामुळे महायुती सरकारने फक्त 1500 रुपये तुम्हाला तेव्हा दिले आणि तो हप्ता होता 18वा हप्ता, म्हणजे तुम्हाला डिसेंबरचा हप्ता मकर संक्रांतीच्या पहिले देण्यात आला, बरोबर. तर मकर संक्रांतीच्या पहिले 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये देण्यात आले, तो डिसेंबरचा हप्ता होता. चला ठीक आहे, तो डिसेंबरचा हप्ता मिळाला तुम्हाला. परंतु बहिणींनो, भरपूर बहिणींना तो डिसेंबरचा हप्ता पण आलेला नाही. तर ज्यांना ज्यांना तो मागील डिसेंबरचा हप्ता पण आलेला नाही ना, त्यांच्यासाठी पण महत्त्वाची अपडेट आहे. तो हप्ता जरी तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा हा. आणि आता ज्यांना सर्वांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे त्यांच्या खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता वाटप सुरू झालेले आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी, हो जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 हप्त्याचे मिळून किती 3000, 1500 जानेवारीचे आणि फेब्रुवारीचे 1500 रुपये, 1500 जानेवारी फेब्रुवारीचे 1500 असे 3000 रुपये वाटप सुरू झालेले आहे. यामुळे प्रचंड लाडक्या बहिणी पुन्हा खुश झालेल्या आहेत, कारण आता शासन बघा तुम्हाला एवढे हप्त्यावर हप्त्या का देत आहे, लवकरात लवकर हप्ते का टाकत आहे, त्याचं कारण म्हणजे आपल्याला कारण आपण तसं तर म्हणू शकत नाही, परंतु आता समोर जसं दिसत आहे ते आपण बोलणारच आहोत, कारण पुढे निवडणूक आहेत. निवडणूकमुळे शासन तुम्हाला हप्ता तात्काळ देत आहे असं चित्र सर्वांनाच माहीत आहे, त्यामध्ये काय आहे एवढं, बरोबर आहे की नाही. निवडणूकमुळे शासन तुम्हाला हप्ता देत आहे आणि शासनाला भरपूर फायदा देखील त्याचा होतो. भरपूर बहिणी मतदान करत आहे, लाडक्या बहिणी महायुती सरकारला मतदान करत आहेत, त्यामुळे महायुती सरकार पण महिलांचा इथे विचार करत आहे आणि हप्ता टाकत आहे सर्व बहिणींच्या खात्यामध्ये. आता जी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ती माहिती समजून घेऊया. किती जणांना आज हप्ता वाटप झाला जानेवारीचा फेब्रुवारीचा ते आपण समजून घेणार आहोत. आणि मागील हप्ता पण काही बहिणींना मिळालेला नाही, ते मागील हप्ते पण भेटणार आहेत का त्याबद्दल पण आपण बोलणार आहोत. पहा माहिती. माझी तुम्हाला फक्त एकच विनंती आहे लाडक्या बहिणींनो, तुम्ही सर्वांनी ना हा व्हिडिओ पूर्ण बघा फक्त, बस, दुसरं काहीच करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण ही माहिती तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी नाही, बरोबर आहे ना. ही माहिती संपूर्ण तुमच्यासाठी आहे बहिणींनो, हे माझ्यासाठी नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आता चला तुम्हाला सांगतो मी किती जिल्ह्यात आज वाटप सुरू झाली आणि किती बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता जमा झाला. आता भरपूर बहिणींनी KYC केलेली नाही, तर ज्यांनी KYC केली नाही त्यांच्या खात्यामध्ये हप्ता येत नाही आहे बघा. मग KYCसाठी अजून 10-20 दिवस मुदतवाढ भेटेल का? आपण सतत याची मागणी करत आहोत. याबद्दल शासन काय म्हणत आहे त्याबद्दल आपण समजून घेऊया. आणि महत्त्वाचं, ज्यांनी ज्यांनी KYC केलेलं आहे ना, KYC करून देखील हप्ता बंद होत आहे. आता असं कसं? आता KYC करून देखील हप्ता का बंद होत आहे? कारण जरी तुम्ही KYC केली, KYC तुमची सक्सेसफुली झालेली पण असेल ना बहिणींनो, आणि जरी तुम्ही निकषात बसत नाही, आता तुम्ही KYC पूर्ण केली आणि तुमचं उत्पन्न 2.5 लाखपेक्षा जास्त असेल तर तुमचा हप्ता बंद होणार आहे. तुम्ही KYC केली आणि तुमच्याजवळ 4 व्हीलर 4 चाकी वाहन असेल तरी तुमचा हप्ता बंद होईल, ट्रॅक्टर वगळून फक्त. त्यानंतर तुम्ही KYC केली आणि तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तरी देखील तुमचा हप्ता बंद होणार आहे. या कारणामुळे ज्यांची KYC झाली त्यांचा हप्ता बंद होत आहेत, कारण ते निकषामध्ये बसत नाही. निकषामध्ये बसणं पण फार गरजेचं आहे. नुसतं KYC करूनच फायदा नाही, नुसतं KYC करून फायदा नाही, तुम्ही निकषात बसत आहात का ते पण फार महत्त्वाचं आहे. चला आता ज्या ज्या बहिणी निकषात बसलेल्या आहेत त्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे आजपासून. चला किती बहिणींना वाटप आली बघा आता समोर.
तर लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला बोललो ना की मागील हप्ता मकर संक्रांतीच्या पहिले जो हप्ता देण्यात आला होता, डिसेंबरचा हप्ता, तो तर काही बहिणींच्या खात्यामध्ये जमा पण झाला नाही. संपूर्ण KYC झालेली होती, सर्व गोष्टी झालेल्या आहेत म्हणे, तरी हप्ता आला नाही, असे भरपूर कमेंट येत आहे मला. हे बघा, तुम्हाला सांगतो मी, हे बघा, मला नाही आले सर डिसेंबरचा हप्ता. हे बघा, डिसेंबरचा हप्ता आला नाही असं भरपूर बहिणी कमेंट करून सांगत आहे. पुढे बघा, अजून तुम्हाला दाखवतो. सर मला नोव्हेंबरचा 17वा हप्ता आणि डिसेंबरचा 18वा हप्ता आला नाही. नाही, यांना आलेला आहे असं यांचं म्हणणं आहे की 17वा हप्ता आणि 18वा हप्ता मिळाला. काही बहिणींना हे हप्ते मिळाले, परंतु काही बहिणींना 18वा हप्ता मिळाला नाही. तर यांचं कमेंट आहे की आम्हाला 17वा हप्ता आणि 18वा हप्ता मिळाला. नाशिक जिल्ह्यात बोलत आहेत. जानेवारीचा 19वा हप्ता कधी मिळणार नाशिक जिल्ह्यात सिडकोमध्ये? हे बघा, यांचं म्हणणं आहे की आम्हाला सर्व हप्ते मिळाले आहेत रेग्युलर, फक्त आम्हाला 19वा हप्ता कधी मिळणार याबद्दल माहिती द्या. चला, त्याबद्दलच माहिती आहे, तुम्हाला पुढे समजेलच माहिती, व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतर बघा, माझे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता आला नाही. बघा, भरपूर बहिणींना नोव्हेंबरचा डिसेंबरचा हप्ता आलेला नाही. आता जी माहिती मी सांगणार आहे ती माहिती लक्षपूर्वक समजून घ्या. त्यानंतर KYC link सुरू करा, हीच मागणी सर्वांची आहे KYC मागणीची, कारण भरपूर बहिणींनी जवळपास 45 लाख बहिणी अशा ज्यांनी KYC केली नाही. तर माझी शासनाला विनंती आहे की 10-20 दिवस तरी अजून मुदतवाढ द्या, कारण भरपूर बहिणींनी KYC केली नाही. कमेंट येत आहेत बहिणींचे, तर शासनाला माझे हात जोडून विनंती आहे की KYCची लिंक पुन्हा सुरू करा. आता ज्यांना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता आलेला नाही, आता भरपूर बहिणींना हे बघा, जानेवारीचा हप्ता वाटप, फेब्रुवारीचा पण हप्ता वाटप 14,340 रुपये संदर्भात पण संपूर्ण अपडेट तुम्हाला भेटेलच. पहिले ज्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आलेला नाही त्यांच्यासाठी सांगतो. तर बघा, डिसेंबरचा हप्ता आलेला नाही तर KYC मी सांगितलं तुम्हाला, KYC करून पण हप्ता बंद होत आहेत, तर ते निकषात बसत नाही तरी हप्ता बंद होत आहेत. त्यानंतर ज्यांनी KYC केली नाही तरी हप्ता बंद किंवा थांबवला गेलेला आहे. तर मी पहिलेच बोललो होतो तुम्हाला KYC करा, KYC करा, अन्यथा तुमचा हप्ता बंद होऊ शकतं. त्यामुळे आता भरपूर बहिणी विचारत आहे की सर आम्हाला हप्ता आला नाही, हप्ता आला नाही. तर मी तेच सांगत होतो बहिणींनो की KYC करून घ्या. तर भरपूर बहिणींनी KYC केली नव्हती, त्यामुळे त्यांचा हप्ता इथे थांबवण्यात आलेला आहे किंवा बंद झाल्याचं इथे समजत आहे. चला ठीक आहे, आता काय घडलं पुढे बघा. ज्यांना कोणाला हप्ता आलेला नाही ना, तर त्या बहिणी आता काय करत आहेत आणि त्या बहिणी किती टेन्शनमध्ये आलेल्या आहेत त्याची एक बातमी समोर आली आहे, ती बातमी तुम्हाला दाखवतो. बघा ती बातमी.
चला आता ही बातमी बघा, बातमी बघा, ही बातमी काय समोर आलेली आहे. तर 2 महिन्यापासून काय म्हटलेलं आहे बघा, 2 महिन्यापासून महिला लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची वाट पाहत आहेत, मात्र अजूनही खात्यात पैसे आले नाहीत. शेवटी महिला आंदोलनासाठी रस्त्यावर उतरल्या. पोलिसांनी महामार्ग रोखणाऱ्या महिलांना काही वेळात बाहेर काढले. नक्की लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार या प्रश्न सरकारला लाडक्या बहिणींकडून सातत्याने विचारला जात आहे, मात्र सरकारकडून यावर भाष्य करण्यात आलेले नाही. बघा, मी तुम्हाला बोललो ना की भरपूर बहिणींना मकर संक्रांतीच्या पहिले जो 18वा हप्ता होता डिसेंबरचा तोच आला नाही, तोच हप्ता अजून आलेला नाही. तर हे जानेवारीचे आणि फेब्रुवारीचे काय येणार त्या बहिणींना? मग जरी मागीलच हप्ता आला नाही डिसेंबरचा, तर पुढील हप्ते काय मिळणार मग त्या बहिणींना? तर काही बहिणी आहेत ज्यांना हप्ता आलेला नाही, तर त्यांचा काय प्रॉब्लेम झालेला आहे ते प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगितले सुरुवातीला KYC वगैरेचे, तर त्याच प्रॉब्लेममुळे हप्ता बंद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु माझी शासनाला विनंती आहे, जेवढ्या पण बहिणींना हप्ता आलेला नाही तेवढा हप्ता टाकायला पाहिजे शासनाने. माझे हात जोडून या बहिणींकडून हात जोडून तुम्हाला सर्वांना, सर्व बहिणींकडून माझे हात जोडून शासनाला विनंती आहे की शासन मायबाप ज्या ज्या बहिणींना हप्ता आलेला नाही त्या बहिणींना असं आंदोलन करायला लावू नका, त्या बहिणींना हप्ता टाकून द्या, सर्व बहिणींना हप्ता टाकून द्या आणि सोबत जानेवारीचा फेब्रुवारीचा पण हप्ता टाकून द्या त्यांना, कारण त्या बहिणी फार निराश झालेल्या आहेत, टेन्शनमध्ये आलेल्या आहेत. पहिले त्यांचा हप्ता रेग्युलर चालू होता, अचानकपणे त्यांचा हप्ता बंद झालेला आहे, त्यामुळे एकदम ते टेन्शनमध्ये आलेले आहेत. तर त्यांचा हप्ता पुन्हा सुरू करायला पाहिजे शासनाने. माझी शासनाला हात जोडून विनंती आहे की त्यांचा हप्ता सुरू करा. हे बघा, तर KYCसाठी पण मुदतवाढ द्यायला पाहिजे शासनाने असं माझं मत आहे. तर मागणी तर मी बहिणींनो करतच आहे शासनाकडे. शासनाकडे हा व्हिडिओ पाठवण्याचं तुमचं काम आहे, त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्व दूर हा व्हिडिओ जाईल आणि त्यानंतर शासन काही ना काही तोडगा काढेल मग. तर या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, सर्वांपर्यंत शेअर करा. ज्या ज्या बहिणींना हप्ता आलेला नाही त्यांच्या खात्यामध्ये हप्ता टाकायला पाहिजे शासनाने, माझे हात जोडून विनंती आहे शासनाला. चला ठीक आहे, ही माहिती फार महत्त्वाची होती. आता कोणाकोणाला हप्ता वाटप सुरू झालेला आहे त्याबद्दल आपण समजून घेऊया. आता महत्त्वाची माहिती आपण जानेवारीचे 1500 रुपये संदर्भात माहिती बघणार आहोत आणि फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये संदर्भात माहिती बघणार आहोत, 14,340 रुपये संदर्भात पण माहिती बघणार आहोत. एवढी माहिती आपल्याला बघायची आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वांना चांगलंच माहीत आहे, टॉप बातम्या तुम्हाला पाहायला मिळत असतात आपल्या चॅनलवर, जे तुम्हाला कुठल्याही न्यूज चॅनलमध्ये पाहायला मिळत नाहीत, त्या बातम्या पण मी तुम्हाला सांगतो. पाहता पुढे माहिती.
चला आता जी माहिती मी तुम्हाला देणार आहे ती माहिती फारच महत्त्वाची आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींनो, तुम्ही सर्वजण ज्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहेत तो हप्ता तुमचा जानेवारीचा, बरोबर ना? जानेवारीचा हप्ता कधी मिळेल याकडे तुमचं सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. आता तीच माहिती बघा तुमच्या समोर आहे सर्व काही. बघा आता ती माहिती तुम्हाला दावतो मी. हे बघा, हे बघा इथे काय म्हटलेलं आहे, ही माहिती बघा तुम्ही आता पहा. लाडकी बहीण योजनेत डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू होती. त्यानंतर एकाच महिन्याचा हप्ता देण्यात आला होता, म्हणजे तुम्हाला तेव्हा डिसेंबरचाच हप्ता देण्यात आला होता मकर संक्रांतीच्या पहिले. जानेवारीचा हप्ता तुम्हाला मिळाला नाही. पहिले सांगण्यात आलं की 3000 रुपये मिळतील, परंतु फक्त 1500 रुपयेच तेव्हा शासनाने दिले. ते काय कारण होतं ते तुम्हाला सांगितलं मी. तर तेव्हा डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळाला, 18वा हप्ता तुम्हाला मिळाला तेव्हा. काही बहिणींना आलेलं नसेल तर त्यांचं काय कारण आहे मी तुम्हाला सांगितलं. तर डिसेंबरचा हप्ता बाकीच्या बहिणींना आला, मग सर्व बहिणींना आलाच. 18वा हप्ता मकर संक्रांतीच्या पहिले आला, बरोबर. जानेवारीचा हप्ता मग त्यानंतर आम्ही देऊ असं बोलण्यात आलं होतं. यामुळे अनेक महिलांच्या मनात जी काही निराशा आहे ती निर्माण झाली होती. निराशा का निर्माण झाली होती बहिणींच्या मनात? कारण 3000चं बोललं होतं आणि 1500 रुपयेच दिले होते मकर संक्रांतीच्या पहिले, बरोबर. मकर संक्रांतीच्या एक दिवस पहिलेच तुम्हाला डिसेंबरचा हप्ता तेव्हा टाकला होता. तर ठीक आहे, पण आता एक महत्त्वाची आनंदाची बातमी आहे राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी बघा. पण आता जिल्हा परिषद निवडणुकीआधी पैसे येणार असल्याची चर्चा सुरू आहे. बघा बघा बहिणींनो, काय आलेले आहे आनंदाची बातमी. जिल्हा परिषद झेडपीच्या निवडणुका आहेत, तर आता जिल्हा परिषद निवडणुकीआधी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, हप्ता जमा होणार आहे. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी खुशखबर आहे, खुशखबर. तर तुमच्या खात्यामध्ये कोणत्या क्षणी हप्ता जमा होईल हे बघा. जिल्हा परिषदच्या निवडणुका तुम्हाला सांगतो मी, 5 किंवा 6 फेब्रुवारी रोजी निवडणूक आहे. तर त्या पहिलेच तुमच्या खात्यामध्ये जानेवारीचे 1500 रुपये येणार आहेत. आणि जर शासनाने निर्णय घेतला तर तुम्हाला फेब्रुवारीचे पण 1500 रुपये सोबत दिले जाऊ शकतात, म्हणजे 3000 रुपये तुम्हाला डबल गिफ्ट दिलं जाऊ शकतं बहिणींनो. परंतु आता पहिले तुम्हाला 1500 रुपये मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे आणि 1500 रुपये वाटप आता सुरुवात झालेली आहे. कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता येईल जरी मिळालेला नसेल तर मोबाईलचे मेसेज चेक करा, हप्ता आल्यावर मला कमेंट करून सांगायचं आहे. जानेवारीचा हप्ता पहिले, त्यानंतर फेब्रुवारीचा हप्ता येणार आहे. ठीक आहे, ही माहिती समजली. आता तुम्हाला 14,340 रुपये संदर्भात माहिती देतो आणि टॉप बातम्या सांगतो ज्या तुम्हाला कुठल्याही न्यूज चॅनलमध्ये पाहायला मिळणार नाहीत. बघा आता त्या टॉप बातम्या.
चला, पहिलीच बातमी आहे शेतकरी भावांसाठी. तर शेतकऱ्यांना लॉटरी, खात्यात येणार 4000 रुपये, बजेटची ती मोठी वार्ता काय? बघा, शेतकरी भावांसाठी फार आनंदाची बातमी आहे. PM किसान योजनेचा 21वा हप्ता गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात जमा झाला आहे. तर आता शेतकऱ्यांना 22व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. KYC प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय पुढील हप्ता देण्यात येणार नाही असे सरकारने स्पष्ट केले आहे. तर आता फार्मर ID शिवाय हप्ता जमा न होण्याची शक्यता आहे. बघा, PM किसानचा हप्ता तुम्हाला रेग्युलर तुमचा हप्ता चालू पाहिजे असेल तर तुम्हाला फार्मर ID महत्त्वाचे आहे आणि KYC करणं गरजेचं आहे. ओके, तर त्याची पूर्तता करावी लागणार आहे. तर PM किसान योजनेत बोगस लाभार्थ्यांना चाप बसावा यासाठी KYC करणे सक्तीचे करण्यात आले आहे. तर आता फार्मर IDची सुद्धा सक्ती करण्यात आली आहे. फार्मर ID हा शेतकऱ्याचा डिजिटल प्रोफाईल आहे. या ओळखपत्रा आधारे योग्य शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यात येईल. ओके, शेतकरी ॲग्रीस्टॉक पोर्टलला भेट देऊन फार्मर ID तयार करू शकतं. आता तुम्हाला फार्मर ID जरी माहीत नसेल आणि तुम्हाला ते करायचं असेल तर ॲग्रीस्टॉक पोर्टलला भेट देऊन तुम्ही फार्मर ID तयार करू शकता. त्यासाठी शेतकऱ्यांना अगोदर युजर ID आणि पासवर्ड तयार करावा लागेल. त्यानंतर आधार कार्डशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर तुम्हाला OTP येईल, तो सबमिट करून ही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल तुम्हाला. ओके, तर 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि या बजेटमध्ये PM किसान योजनेचा हप्ता वाढण्याची शक्यता आहे. बघा, जो हप्ता तुम्हाला 2000 रुपये मिळतो ना, त्यामध्ये वाढ देखील होऊ शकते आता, असं बोललं जात आहे 1 फेब्रुवारीपासून. सध्या एका वर्षाला 3 हप्त्यात 6000 रुपये मिळतात, 2000 रुपयांचे प्रत्येकी 3 हप्ते मिळतात. पण या बजेटमध्ये PM किसान योजनेची रक्कम दुप्पट होण्याची शक्यता आहे. वार्षिक 12,000 रुपये मिळण्याची तरतूद करण्यात येईल. बघा, PM किसान मार्फत तुम्हाला 6,000 रुपये मिळतात एका वर्षात, ते 12,000 रुपये झाले तर कसं होईल? म्हणजे तुम्हाला टप्प्याटप्प्याने एका वर्षात 3 हप्ते मिळतात ना, ते 2-2 हजारचे, तर ते आता 4-4 हजार रुपये होऊ शकतात. तर अशी शक्यता वर्तवली जात आहे. पुढे बघा, PM किसान योजनाची नवीन तारीख अद्याप समोर आलेली नाही, पण केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात PM किसान योजनेचा जो काही 22वा हप्ता आहे तो जमा होण्याची शक्यता आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना आता 4,000 रुपयाचा हप्ता मिळण्याची शक्यता देखील आहे. चला, ही बातमी फार महत्त्वाची होती, शेतकरी भाऊ नक्कीच खुश झाले असतील ही बातमीमुळे. आता चला आपण बघणार आहोत पुढील बातमी, बातमी नंबर 2.
चला, बातमी नंबर 2 आहे. ॲग्रिस्टॉकमधील जमीन नोंद, दुबार शिधापत्रिका, उत्पन्नासह या 10 निकषावर मिळणार आता रेशन. बघा, नवीन रेशन संदर्भात अपडेट आहे. राज्यभरात मिशन सुधार अंतर्गत शिधापत्रिकांच्या पडताळणीचे जे काही काम आहे ते सुरू असून राज्य सरकारने आता 10 निकषांवर ही पडताळणी अधिक कडक करण्याचे ठरवले आहे. राज्यात ॲग्रिस्टॉक योजनेतून जमीन क्षेत्राची नोंद करण्यात येत आहे. तर या माहितीचा आधार घेत आता 1 हेक्टरपेक्षा जास्त जमीन असल्यास आणि त्यांचे उत्पन्न प्राधान्य योजनेच्या निकषापेक्षा जास्त असल्यास अशांचे धान्य बंद होणार आहे. काय म्हटलेलं आहे, 1 हेक्टरपेक्षा जास्त जमीन असल्यास आणि त्यांचे उत्पन्न प्राधान्य योजनेच्या निकषापेक्षा जास्त असल्यास अशांचे धान्य बंद होणार आहे, म्हणजे रेशन बंद होणार आहे. पुणे जिल्ह्यात अशा 3.75 लाख लाभार्थ्यांची पडताळणी सुरू करण्यात आली आहे. या पडताळणीत आणखीन अन्य 9 निकषांचाही समावेश आहे. त्यानुसार 4.75 लाख लाभार्थी आणि शिधापत्रिकांना हे निकष लावण्यात आले आहेत. केंद्र सरकारने राज्यातील शिधापत्रिकांचे शुद्धीकरण करण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्यासाठी आधार आणि सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील माहितीचा आधार घेतला जात आहे, घेण्यात आला आहे. त्यानुसार राज्यभर मिशन सुधार अभियान राबवण्यात येत आहे. यापूर्वी केलेल्या पडताळणीनुसार आतापर्यंत जिल्ह्यातील 68,000 लाभार्थ्यांचे धान्य बंद करण्यात आले आहे. आता राज्य सरकारने आणखीन 10 निकषावर ही पडताळणी करण्याचे आदेश दिले आहेत. त्यात प्रामुख्याने दुबार शिधापत्रिका, शिधापत्रिकेमधील सदस्यांचे एकूण उत्पन्न, उच्च उत्पन्न गटात मोडणारे शिधापत्रिकाधारक, सदस्यांमधील एखादा कंपनीचा संचालक, 2.5 एकरपेक्षा जास्त जमीन धारणा, लाभार्थ्यांमध्ये 100पेक्षा जास्त वय असलेले, गेल्या 6 महिन्यात एकदाही धान्य न घेतलेले, तर बघा गेल्या 6 महिन्यात एकदाही धान्य न घेतलेले, 18पेक्षा कमी वय असलेले एक लाभार्थी, आधार क्रमांक संशयास्पद असलेले लाभार्थी, चारचाकी तसेच मोठ्या गाड्यांचे मालक असलेले लाभार्थी अशा निकषांचा समावेश आता नव्याने करण्यात आला आहे. हे बघा, त्यात लाभार्थ्यांमध्ये 100पेक्षा जास्त वय असलेले व 18पेक्षा कमी वय असलेल्या एका लाभार्थ्याची पडताळणी केल्यानंतर त्यांना धान्य सुरू ठेवले जाणार आहे. मात्र 100पेक्षा जास्त वय असलेले मृत झाले असल्यास अशांची नोंद करून त्यांचे त्या शिधापत्रिकेवरील धान्य जे आहे ते बंद करण्यात येणार आहे. या सर्व 10 निकषानुसार जिल्ह्यातील 4,76,207 शिधापत्रिका धारक व शिधापत्रिकांची पडताळणी केली जाणार आहे. ओके, चला ही बातमी फार महत्त्वाची होती, ही बातमी तुम्हाला समजली. बातमी नंबर 3 बघा आता.
चला, बातमी नंबर 3 आहे टुडेज गोल्ड सिल्वर प्राइस. सोन्या चांदीचे दर पुन्हा वाढले, खरेदीपूर्वी जाणून घ्या सविस्तर माहिती. सोन्याचे चांदीचे दर दिवसेंदिवस वाढतच आहेत. तर बघा आजचे भाव बघा, सुरत शहरात 22 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा दर हा 1,31,850 रुपये आहे. हैदराबादमध्ये 22 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा दर 1,31,800 रुपये आहे. लखनौमध्ये 22 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा दर 1,31,950 रुपये आहे. तर गोल्ड रेट टुडे भारतात बघा, तर आता भारतात 18 जानेवारी ते 25 जानेवारी दरम्यान बघा, 18 जानेवारी, लक्षपूर्वक ऐका मी काय सांगत आहे, 18 जानेवारी ते 25 जानेवारी दरम्यान 24 कॅरेट सोन्याचा प्रति ग्रामचा दर हा 14,378 आहे. बघा, तर 24 कॅरेट सोन्याचा दर किती आहे? 14,378. ओके, तर 22 कॅरेट सोन्याचा प्रति ग्रॅमचा दर बघा 13,180 रुपये आणि 18 कॅरेट सोन्याचा प्रति ग्रॅमचा दर 10,784 रुपये आहे. भारतात 18 जानेवारी 18 जानेवारी रोजी ते 18 जानेवारी ते 25 जानेवारी या दरम्यान 22 कॅरेट सोन्याचा 10 ग्रॅमचा दर हा 1,31,800 रुपये. 24 कॅरेट सोन्याचा दर जो 10 ग्रॅमचा दर आहे 1,43,780 रुपये आणि 18 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅमचा दर 1,07,840 रुपये आहे. भारतात चांदीचा भाव देखील प्रति 10 ग्रॅम 295 रुपये आणि प्रति किलोग्रॅम 2,95,000 रुपये आहे. बघा, तर सोन्या चांदीचे भाव जे आहेत ते दिवसेंदिवस भरपूर वाढत आहेत. तर बघा, तर 24 कॅरेट सोन्याचा प्रति जो ग्रॅमचा दर आहे मागील तारखेनंतरचा दर आहे हा. चला ठीक आहे. तर इथे सोन्या चांदीचा दर इथे आपल्याला इथे दाखवण्यात आलेला आहे. तर जे मी तुम्हाला सांगितलं तेच आहे इथे. हे बघा, इथे आपल्याला फक्त एक माहिती जाणून घ्यायची होती. हे बघा, हां, 24 कॅरेट सोन्याचा दर बघा 10 ग्रॅमचा किती आहे? 1,43,780 एवढे भाव गेलेले आहेत बघा. आणि 22 कॅरेटमध्ये 1,31,000पर्यंत भाव आहेत, 1,31,800 रुपयेपर्यंत. सोन्याचे भाव हे दिवसेंदिवस वाढतच आहेत आणि प्रचंड सोनं हे महाग होत आहेत. मी तुम्हाला सुरुवातीला बोललो तो, हे बघा सुरुवातीला काय बोललो तो तुमच्या लक्षात असेल, 14,340 रुपये संदर्भात बोललो तुम्ही. तर हे भाव जे आहेत ना, हे भाव हे सोन्याचे भाव आहेत 24 कॅरेटचे.
24 कॅरेटचे भाव आहेत. 1 ग्रामचा भाव आहे हा 24 कॅरेटमध्ये 14,340च्या प्लस सोनं गेलेलं आहे. आता बघा, 14,340च्या प्लस सोनं गेलेलं आहे आणि सोन्याचे भाव हे दिवसेंदिवस वाढत आहेत. तर हे 14,340 रुपये काय होते? तर हे 24 कॅरेट सोन्याचे 1 ग्रामचे भाव होते. चला, ही माहिती पण समजली. चला ठीक आहे, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज अत्यंत टॉप कामाच्या बातम्या बघितल्या, ज्या तुम्हाला कुठल्याही न्यूज चॅनलमध्ये पाहायला मिळणार नाहीत. आणि सुरुवातीला राज्यातील सर्वात फेमस योजना माझी लाडकी बहीण योजनेबद्दल पण आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. चला एक काम करा, या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल आपले चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा, ऑल नावावरती सिलेक्ट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि यूट्यूब टीमला माहीत आहे, तुम्हाला पण चांगलंच माहीत आहे, आपल्या चॅनलवर कुठलाही दावा केला जात नाही. एज्युकेशन पर्पजनुसार शैक्षणिक माहिती संदर्भात आपल्या चॅनलचे व्हिडिओ असतात आणि आपल्या चॅनलवर कुठलाही दावा केला जात नाही आणि केला जाणार पण नाही. तर धन्यवाद. या व्हिडिओला शेअर करा फक्त तुम्ही जास्तीत जास्त. लवकरच भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांचं मनापासून धन्यवाद.